malvan येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या नंतर सरकारवरती जोरदार टीका पाहायला मिळत आहे. तर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडून जागोजागी राज्यभरामध्ये निदर्शनं करण्यात आली, तर दुसरीकडे एक संघटने चक्क छत्रपती संभाजीनगर येथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी नेला होता, बसवण्याचा प्रयत्न देखील त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. नेमकं ही कल्पना कशी आली आणि तुम्ही नेमकं तिथे गेलात कसे?
ज्या दिवशी स्मारक कोसळलं त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी सोशल मीडियामध्ये जी लाट आली, ते फोटो स्मारकाची भिन्न अवस्थेतले ते सगळे शिवप्रेमींनी पाहिलेत. पण ते फोटो बघून काही लोकांना राजकारण करायचं सुचलं असेल, पण आम्हाला आमची शिवप्रेमी म्हणून आमच्या भावना दुखावल्या. त्या भावना आम्ही लगेच आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. आम्ही बैठकीत ठरवलं की प्रत्येकानं आपल्या घरातून स्वखर्चाने काही पैसे जमा करायचे. आम्ही ते पैसे जमा केले. आम्ही एक स्मारक, आमचे शिल्पकार भाऊ आहेत, त्यांनी कुठलाही व्यावहारिक दृष्टिकोन न ठेवता ते स्मारक आम्ही घेऊन या ठिकाणून रात्री आठ वाजता निघालो सत्तावीस तारखेला आणि आम्ही दुसऱ्या दिवशी तिथं पोहोचलो. ते स्मारक घेऊन आम्हाला प्रशासनानं थांबवलं. आमची भूमिका की होती की तो जे स्मारक कोसळलं आहे त्या जागी नव्यानं आम्ही जोपर्यंत प्रशासन देत नाही तोपर्यंत आमचं तरी स्मारक बसवा, म्हणजे महाराजांची ती जागा खाली राहणार नाही. महाराजांचं नौदलाचं जे उभारलं स्मारक होतं, म्हणजे सागरी तटावरचं स्मारक हे धर्मवीर संघटना देत होती, ते प्रशासनानं घ्यायला हवं होतं. पण प्रशासनानं आम्हाला त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून त्याने आम्हाला थांबवलं, हद्दपार केलं. पण आम्ही तरीसुद्धा आम्ही आमच्या भूमिकेवर ठामच आहोत.
बरं, काय तुमचं काही पक्ष आहे का संघटना आहे का, त्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही गेलात नेमकं?
आमचा कुठलाही पक्ष नाही आहे. आमची एक संघटना आहे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही malvan या ठिकाणी गेलो होतो.
हां, नाही, तुम्हाला हे का असं वाटलं बाबा की कारण ही घटनाच निंदनीयच आहे, पण आता तुम्ही एवढ्या एवढ्याच्यामध्ये कशी तुम्हाला कल्पना सुचली त्या ठिकाणी बसवा आणि त्या ठिकाणी नेमकं तुमची पोलिसांची झटापटसुद्धा काही ठिकाणी वर्तमान बातम्या पाहायला मिळाली होती.
आज आपण पाहतोय की जेव्हापासून ती घटना घडली, घडल्याच्या नंतर एक शिवप्रेमी असेल किंवा संबंध सामान्य नागरिकापासून असेल किंवा राजकीय नेत्यांपर्यंत प्रत्येकजण तिथे जाऊन निषेध करतोय. सत्ताधाऱ्यांना नावं ठेवणं असेल, प्रशासनाला असेल, सरकारला असेल, प्रत्येकजण कोणाला कुठेतरी ब्लेम करण्यामध्ये आहे. पण हे करत असताना आपण हे पाहत नाहीत की महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी राजकारण नको आहे. सर्वसामान्य म्हणून, शिवप्रेमी म्हणून आपलीसुद्धा एक भावना असायला पाहिजे की कुठेतरी महाराजांचं स्मारक उभा राहण्यासाठी, आणि एवढी निस निस्वार्थपणाची भावना घेऊन आम्ही तिथे गेलेलो होतो.
निस्वार्थपणाची भावना तुम्ही सांगताय, मात्र तुम्ही एकीकडे पाहिलं तर कोट्यवधीचा खर्च असतो हा, मग आता संघटना आहेत हे आहेत, हा खर्च कुठनं कसा तुम्ही ॲडजस्ट केला तुम्ही?
नाही नाही खर्च सर जरी असला तरी आता एवढा खर्च करून जरी पुतळ्याचं काय झालं, शेवटी आमच्या त्यातले प्रामाणिक शिवप्रेमी आहेत, ते मूर्तिकार आहेत, तर आमच्या परिवारातले ते सदस्य म्हणून ते कोणता व्यवसाय करत नाही. आम्ही जिथे जिथे स्मारकाचा विषय असतो तिथे तिथे ते पूर्ण एक त्यांचं उदरनिर्वाह चालेल एवढ्या खर्चात ते आम्हाला पुतळा बनवतात आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा. जर तुम्हाला बघायचं असं किल्ले धारूर इथे आम्ही स्मारक उभारलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर घनानं जरी तुम्ही वार केला तरी त्याला काही होणार नाही. एवढा मजबूत क्वालिटीचा जो पुतळा आहे तो, त्याच्यात आम्हाला खर्चाचा विषय वाटत नाही. आपण तेवढं छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र निर्मित केला तेवढं त्यांना देणं लागतं, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा विचार करत नाही.
पण महाराजांचं कार्यच एवढं आहे की त्यासाठी निशुल्कच आहे असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. हो, काय सांगाल तुम्ही या अगोदर असा प्रयोग तुम्ही या अगोदर केलेला आहे, तो यशस्वीसुद्धा झालेला आहे, त्यावर तर ते मला त्या बाकीच्या शिरायचं नाही, पण तुम्ही आता हा जो या ठिकाणी प्रश्न इशारासुद्धा देण्यात आलेला आहे, नेमका काय इशारा होता हा आणि पुढची भूमिका तुमची कशी असणार मग?
आम्ही प्रशासनाला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो की आम्ही इथं इथून स छत्रपती संभाजीनगरहून malvan पर्यंत गेलो आहे, तर आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आलो आहे. कारण ज्या परिस्थितीत महाराष्ट्रात वारंवार त्या गोष्टीचा दा दिखावा करून राजकारण केलं जातं ते थांबावं आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक बसावं. परंतु आम्हाला ज्या पद्धतीने तिथं सांगितलं गेलं की संवेदनशील विषय, आम्हाला तुम्ही थोडा वेळ द्या, आम्ही तुमची भूमिका सरकार दरबारी मांडू, आम्ही सर्व पदाधिकारी प्रशासनाचे निर्णय घेऊन तुम्हाला कळू आणि तुमचं स्मारक बसायला तुम्हाला नक्कीच काहीतरी मदत करू किंवा परमिशन देऊ. पण ती जर भूमिका त्यांनी दहा दिवसामध्ये पूर्ण नाही केली आहे त्या तर मात्र आम्ही जसा बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा केले त्याच पद्धतीने त्याच ताकदीने आम्ही malvan इथेही उभा करणार आहोत.
बरोबर आहे, पण हा सगळा एकदम याच्यामध्ये पाहिला आपण तर प्रशासन आहे, प्रशासन तुमच्या सरळ सरळ कारवाई करेल, हे करेल, कारण की प्रशासनाने अ- अगोदरच तुम्हाला थांबवलं आहे, पण तुम्ही अल्टिमेटमसुद्धा दिलेला आता.
ज्यांच्या नावावर महाराष्ट्राचा सातबारा आहे त्यांना बसायला परमिशन कशाला हवी, ही आमची मराठवाड्यात स्मारक बसवताना भूमिका आहे. आणि आम्हाला जेलमध्ये नाही यांनी फाशीची शिक्षा जरी दिली तरी चालेल, पण आम्ही Chhatrapati Shivaji Maharaj स्मारक बसवणार म्हणजे बसवणार.
तुम्ही आता म्हणजे ही सरकारने जर स- प्रशासनाने समजा तुम्ही जो अल्टिमेटम दिलेला आहे दहा दिवसाचा, ह्या दहा दिवसाच्या अकराव्या दिवशी तुमचा म्हणजे तुम्ही प- पुतळा बसवणारच का?
आम्ही अकराव्या दिवशी पुतळा बसवायला जाणार म्हणजे जाणार.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर थेट इशारा आता प्रशासनाला या या संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे, कारण की अकरा दिवसाचा जर या सरकारनं वेळ देण्यात आलेला आहे, मात्र दहा दिवसाचा वेळ दिलून जर ते प- स्मारक नाही बसवलं तर अकराव्या दिवशी गनिमी पद्धतीच्या काव्याने आम्ही या ठिकाणी Chhatrapati Shivaji Maharaj स्मारक बसवू असा थेट इशाराच आता या संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.